आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
नमस्कार, मी भारत नंदनवार, प्रशासक तथा मुख्याधिकारी, नगरपंचायत बेसा पिपळा. बेसा पिपळा नगरपंचायत आपली 2023ला नगरपंचायत झाली, नवीन नगरपंचायत आहे. आणि नगरपंचायत झाल्यानंतर ज्या मुख्य समस्या रस्ते, नाली, गार्डनच्या ज्या समस्या होत्या त्या आम्ही बऱ्यापैकी रस्ते आम्ही आता केलेले आहेत. अतिक्रमण आम्ही बऱ्यापैकी हटवलेलं आहे. मेन रोडवर खूप अतिक्रमण होतं जेव्हा नगरपंचायत झाली, मेन समस्या आमची ती होती, ते अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. एक प्राचीन हनुमानजीचं मंदिर होतं जे मेन रोडवर, त्याच्यामुळे ते आम्ही मागे शिफ्ट केलं आणि एक चांगला मोठा रस्ता आपल्याला आता तो मोकळा झालेला दिसतो. तसंच मी आपल्या नगरपंचायतच्या समोर एक अतिक्रमण होतं, ते सुद्धा हटवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी आता आम्ही अतिशय सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांचं म्युरल तयार करतो आहे. आपल्याला माहितीच असेल की एक बेलतरोडीला अत्याधुनिक बस स्टॉप आपण तयार केलेला आहे. तिथे फॅन, चार्जिंग सगळ्या सुविधा तिथे अवेलेबल आहेत. असं एक बस स्टॉप तयार केलेला आहे. बॅडमिंटन ग्राउंडचं काम चालू आहे, स्मशानभूमीचं काम चालू आहे, सौंदर्यीकरणाचे वेगवेगळे कामं आपल्या या ठिकाणी चालू आहेत. आणि एक बेसा पिपळा शहर म्हणून, नवीन शहर म्हणून आपण ते विकसित करण्याचा प्रयत्न करतो आहे.
नगरपंचायत झाल्यानंतर आता खूप मोठं कार्य म्हणजे RLचं सुरू आहे आणि मध्यंतरी असं काही बावनकुळे साहेबांकडून पण आलेलं होतं की काही एजंट जे आहेत मध्यस्थी करत आहेत, त्यासाठी तुमची काय भूमिका घेतात तुम्ही?
सन्माननीय बावनकुळे साहेबांनी जेव्हा इथे जनसंवाद कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमात काही लोकांच्या तक्रारी होत्या. त्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशीच आम्ही मान्य पालकमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे RLचे दर आहेत ते 50 रुपये करून घेतलेले आहेत आणि सगळ्या पेपरला ती ॲड दिली आहे की 50 रुपये जे रहिवासी RL आहेत प्लॉट करायचे, त्याचा जो रेट आहे, दर आहे, तो 50 रुपये आम्ही केलेला आहे आणि वाणिज्यिक याला 100 रुपये आहेत. तर त्या दराने आता सध्या RL होत आहे. मी यापूर्वी एक 10-12 महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवलेला होता की कुणीही एजंटच्या नादी जर लागले नाही तर त्यांचं नुकसान होणार नाही. तुम्ही नगरपंचायतशी संपर्क साधला, तुमचे डॉक्युमेंट्स बरोबर सबमिट केले तर आपल्याला RL मिळेल आणि 50 रुपयाच्या दरानेच मिळेल. कुठेही 1 रुपया आपण वाया घालवू नये, असं मी या माध्यमातून, आपल्या माध्यमातून सुद्धा सांगू इच्छितो.
आता विकास कोणते असे विकास कामे प्रलंबित आहेत ज्याकडे तुमचं प्रामुख्याने लक्ष आहे आणि तो लवकरात लवकर करण्याचा तुमचा मानस आहे?
आमच्याकडे आता पावसाळी पाणी जमा होण्याची एक समस्या जी आहे, त्याच्यासाठी आम्ही स्टॉर्म वॉटरचा एक प्रस्ताव तयार करून शासनाला पाठवतो आहे, जेणेकरून जे पाणी जमा होतं सखल भागात ते होणार नाही. आणि गटर लाईनची जी समस्या होती ती आता मार्गी लागलेली आहे. नव्याने NMRDAच्या माध्यमातून आमच्या बेसा, पिपळा, बेलतरोडी भागात, घोगली भागात पूर्ण नवीन गटर लाईन आपल्याला दिसते आहे. एक STPचं बांधकाम आमच्या एनसारा सिटीमध्ये चालू आहे. त्याकरिता नगरपंचायतने 2.5 एकर जागा STPसाठी NMRDAला हँडओव्हर केलेली.
बरेचसे तुमचे एक चांगले आणि जनसामान्य लोकांना फायदा होईल असे कार्य सुरू असताना सुद्धा काही लोक त्यामध्ये विरोध करत आहे आणि तर जनतेला तुम्ही काय सांगाल की जे लोक कामं चांगले आहेत त्यामध्ये सुद्धा काही लोकांचा विरोध होत आहे?
ते चांगल्या कामांना विरोध नेहमी होतोच आहे. काय कुठलेही कामं करताना आपण 100% जनतेला खुश नाही ठेवू शकत, पण जे चांगले कामं होत आहेत त्याला विरोध करण्यात काही अर्थ नाही. जे चांगले कामं जनतेच्या दृष्टिकोनात अतिक्रमण काढताना ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्यांना निश्चितच त्रास होईल, पण त्याच्यापेक्षा जास्त त्रास जनतेला होतो, ट्रॅफिक राहतो, ऍक्सिडेंट होतात. त्याच्यामुळे अतिक्रमण ज्यांचं अतिक्रमण आहे त्याला तर वाटतं अतिक्रमण नाही निघलं पाहिजे, पण सामान्य जनतेला वाटतं की ते अतिक्रमण निघालं पाहिजे, रस्ता मोकळा झाला पाहिजे, तेव्हाच आपली रहदारी आहे, वाहतूक आहे ती सुरळीत होऊ शकते. त्या दृष्टिकोनातूनच आपण विचार करतो.